अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपंधरवडा सुरू होऊन आज 3 दिवस झाले आणि ह्या पितृपंधरवड्यात पितृपक्षात आपल्याला पितृंच्या काही सेवा करायच्या असतात. पितृ म्हणजे कोण? आपले पूर्वज जे गेलेले आहेत, आई वडील असतील, आजी आजोबा असतील, पणजी पणजोबा असतील किंवा आकस्मिक आपल्या घरातले कोणी मृत्यू पावलेले असतील तर त्यांच्यासाठी ह्या 15 दिवसात भाद्रपद महिन्यातल्या पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत 15 दिवस आपण पितृंना जेवायला घालत असतो, त्यांची सेवा करत असतो, त्यांची महाळ श्राद्ध करत असतो, तर्पण करत असतो. काही ठिकाणी तर बघा सकाळी दररोज जल अर्पण केलं जातं पितृपक्षात, पितृंसाठी दक्षिणेला तोंड करून दिवा लावला जातो काळा कणकेचा, काळे तीळ घालून संध्याकाळी. त्यानंतर बघा पिंपळाच्या झाडाजवळसुद्धा दिवा लावला जातो कणकेचा, तिळाचे तेल तीळ टाकून. अशा पद्धतीनं आपण प्रत्येकजण पितृंची सेवा करत असतो, कारण पितृंचा दोष जर लागला तर आपल्या घरात खूप अडचणी येतात. आणि हे जे पितृंचा दोष आहे हा प्रत्येक घरात असतो. कोणाच्या घरामध्ये जास्त प्रमाणात असतो, कोणाच्या घरामध्ये कमी प्रमाणात असतो. मग तो श्रीमंत असू दे, मध्यमवर्गीय असू दे, गरीब असो, प्रत्येकाच्या घराला हा पितृदोष असतोच. आता हा पितृदोष कसा ओळखायचा आणि पितृदोष असेल तर कर्ज झालं असेल तर ह्यासाठी मी आज एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार. कारण पितृंचा दोष लागला तर आपल्या घरात खूप अडचणी वाढतात. कोणत्या कोणत्या अडचणी वाढतात आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. आणि पितृंचा जर पितृ आपल्यावरती नाराज असतील तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा राग काढणं किंवा ते दोष दूर करणं खूप अवघड असतं. गुरूंचं आपण गुरु असतील तर गुरूंना आपण प्रार्थना करून गुरूंचा आशीर्वाद लवकर घेऊ शकतो, देवांचा आशीर्वाद घेऊ शकतो, पण पितृंचा जर दोष लागला तर फार आपल्या घराची हालत वाईट होत असते. आता बघा, पितृदोष कसे ओळखायचे? सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्हाला पितृदोष लागला असेल तर अतिशय कर्ज होणं, अगदी 20-25 वर्षा वयापासून तुम्हाला कर्ज तुमच्या आयुष्यात चालू होणं. हे कर्ज जे आहे ते फेडण्यासाठी तुम्ही ह्या <clears throat> म्हणजे हे कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी कर्ज, ते कर्ज फेडण्यासाठी तिसऱ्या ठिकाणी कर्ज, असं कर्ज तुमचं वाढत वाढत जाऊन तुम्हाला अक्षरशः घर, शेती काय जे असेल ते विकावं लागतं, इतके तुम्हाला पितृदोष लागतात. आणि हे कर्ज जे आहे हे फिटण्यासाठी आज आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा उपाय. आता कर्ज होणं हे पितृंचा दोष आहे. दुसरं, आपल्या घरातल्या मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येणं. मुलं खूप शिकलेत, मुलगा इंजिनियर आहे, ITमध्ये आहे, सरकारी नोकरी आहे, देखणा आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं वेल सेटल आहे, पण मुलग्याचं लग्नच होत नाही, कारण हा पितृदोष आहे. आता समजा मुलग्याचं लग्न झालं आहे, मुलगा सगळं झालं आहे, व्यवस्थित झालं आहे, मुलग्याचं लग्न झालं आहे, पण संतान प्राप्ती नाही. संतान प्राप्ती नाही म्हणजे मुलग्याला लग्न होऊनही 10-10 वर्ष, 15-15 वर्ष, 20-20 वर्ष काही जणांना मूल होत नाही. तर आणि समजा प्रेग्नेन्सी राहिली तर ते अर्धवट ॲबॉर्शन होणं किंवा मूल अपंग जन्मणं, मूल जन्मलं तर ते हट्टी होणं, व्यसनी होणं, अशा गोष्टी घडत असतात. ते एक पितृदोषाचं कारण आहे. त्यानंतर बघा, आपली मुलं शिकतात त्यामध्ये अडथळे येणे, प्रगती न होणे, मुलांच्या शिक्षणात प्रगती नाही होणार, नोकरीमध्ये प्रगती नाही होणार, मुलांच्या प्रगतीमध्ये वारंवार अडथळे येणार, हे सगळं जे आहे ते पितृदोषाचं कारण आहे. आणि हे पितृदोषाचं कारण जे आहे ते फक्त आपले पितृ नाराज असल्यामुळं. कारण कसं असतं बघा, आपल्यासाठी आपले आईवडील असू द्यात, आजी आजोबा असू द्यात, त्याने आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं आणि ज्या वेळेला हे निघून जातात त्यावेळेला त्यांची आठवण म्हणून आपण त्यांची सेवा करणं, त्यांना अमावस्याला म्हणा किंवा इतर त्यांच्या तिथीला किंवा इतर वेळेला त्यांच्या नावाचा दहीभात ठेवणे किंवा त्यांची आठवण काढून त्यांचे नामस्मरण करणे किंवा पितृस्तोत्र किंवा पितृअष्टक वाचणं हे आपलं काम आहे. त्यानंतर बघा, ह्या 15 दिवसात म्हणजे पितृंचं जे आपले आईवडील असतील, आजी आजोबा असतील, ते गेले असतील तर ह्या पितृपंधरवड्यात पितृपक्षात तुम्हाला जे गेलेत त्यांचे फोटो तुम्ही कपाटात ठेवले असतील किंवा कुठे ठेवले असेल ते काढून दक्षिण दिशेला तोंड करून ते लावणे, दररोज त्याला अगरबत्ती दिवा लावणे, खिरीचा नैवेद्य, तांदळाची खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवणे, दररोज 15 दिवस 2 पुरणपोळ्या करून तो नैवेद्य दाखवून तो गाईला देणे, हे केला तरीसुद्धा तुम्हाला पितृंचे दोष दूर होतात. त्यानंतर बघा, <clears throat> सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आसन घेऊन बसायचं दक्षिणेला तोंड करून. हे जे आसन आहे ते तुम्ही देवघरातलं वापरायचं नाही. हे आसन आपण जे बाहेर जेवायला वगैरे बसतो ते घेतलं तर चालेल, देवघरातलं पूजेचं आसन अजिबात घ्यायचं नाही. हे आसन घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आणि पितृस्तोत्र किंवा पितृअष्टक वाचायचं. हे दररोज करा कायम, म्हणजे आता पितृपक्षात 15 दिवस नाही करता कायम करा. बघा तुम्हाला किती पितृप्रखर दोष असू दे तो निघून जाईल. हे तुम्ही रोज करू शकता. त्यानंतर बघा, पितृपंधरवड्यापासून कर्जमुक्तीसाठी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तो उपाय तुम्ही करत असताना दररोज 15 दिवस करायचा आहे. त्यानंतर अमावस्या, पौर्णिमा <clears throat> आणि इतर वेळेला म्हणजे शनिवारी करायचं आहे. तर बघा, आत्ता 15 दिवस जो अतिशय प्रभावी उपाय, तुम्हाला कितीही कर्ज असू दे, 100% खात्रीनं फिटणार, फक्त श्रद्धेनं करा. काय करायचं बघा, सुकं खोबरं किसायचं, थोडंसं भाजायचं, त्यानंतर काळे तीळ थोडेसे भाजायचे आणि साखर रवा, म्हणजे साखर रवा भाजलेलं किसलेलं खोबरं आणि काळे तीळ हे सगळं मिक्सरला बारीक करायचं, त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. हे सगळं एकत्र करून तुम्ही एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली, हुंबराच्या झाडाखाली, आंब्याचं झाड असेल, वडाचं झाड असेल, तिथं तुम्ही मुंग्या जिथं असतात तिथं तुम्ही हे नेऊन टाकायचं. <clears throat> त्यामुळं काय होतं, हजारो मुंग्या त्या ठिकाणी येऊन ते खात असतात. कारण आपल्या पूर्वजांचा जन्म कुठल्या योनीमध्ये झालेला असतो आपल्याला माहीत नाही. मग आपण <clears throat> श्राद्ध म्हणा करत असतो त्यावेळेला आपण 100, 200, 300 माणसं, 500 माणसं वाढू शकतो, पण 1000, 1500, 2000 माणसं कधीच वाढू शकत नाही. म्हणून मुंग्यांना खायला घातलं तर ते ते पितृंपर्यंत पोचतं. आणि मुंगी जी आहे ती कष्टाळू असते आणि प्रामाणिक असते, कारण मुंगी एक एक रव्याचा कण, साखरेचा कण मेहनतीनं गोळा करून खात असते. म्हणून हे मुंग्यांना तुम्ही खायला घालायचं. त्यानंतर बघा, मासे जे असतात, हे मासे प्रत्येक गावामध्ये विहीर असेल किंवा अजून काय असेल, नदी असेल, तिथे तुम्ही माशांना कणिक ओली करायची, म्हणजे गव्हाचं पीठ मळायचं, त्या कणकेचे अगदी छोटे छोटे गोळे करायचे, हरभऱ्या इतके किंवा वाटाण्या इतके, जेणेकरून त्या माशांना खाता येईल. असे गोळे तुम्ही भरपूर बनवायचे आणि ते दररोज तुम्ही 15 दिवस नदीमध्ये असेल किंवा विहिरीमध्ये असेल, जिथं तुम्हाला मासे मिळतील त्या ठिकाणी टाकायचं. त्यामुळं सुद्धा तुम्हाला कर्जमुक्तीला फायदा होईल. त्यानंतर बघा, हे तुम्ही आत्ता तर करू शकता 15 दिवस, पण कायम तुम्ही शनिवार, अमावस्या, पौर्णिमाला हे करा बघा, तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. तुम्ही जे कष्ट करता त्यामध्ये तुमची प्रगती होईल आणि तुम्हाला पैशाची वाढ होईल. त्यानंतर बघा, गाईला चारा खायला घाला. आता ह्या 15 दिवसात तुम्ही गाईला चारा खायला घालू शकता. गाईला चारा म्हणजे काय, गवत किंवा गाईला चण्याची डाळ, गूळ, बटाटा जो असतो तो बारीक करून हे जर तुम्ही खायला घातला तरीसुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतो. आता गाईला तुम्ही प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवारी जर गाईला चारा द्यायचा असेल तर बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्हाला ह्या गायी भेटतात आणि तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला 100 रुपये असू दे, 250 रुपये जे काय असेल ते तुम्ही गाईच्या चाऱ्यासाठी द्या. तिथली लोकं ते पैसे चाऱ्यासाठीच वापरतात, इतर कुठेही त्याचा वापर करत नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, त्यानंतर शनिवारी गाईच्या चाऱ्यासाठी तुम्ही तिथे पैसे दान करा. त्यामुळं तुम्हाला गाईचा गाईचा म्हणण्यापेक्षा पितृंचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर बघा, शिवरोचन, गणपती रोचन स्तोत्राचं पठण करायचं. हे पठण तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवसभरात कधीही वाचू शकता. दररोज वाचला तर खूप चांगलं, नसेल तर आता 15 दिवस वाचा. तुपाचा दिवा लावायचा आणि म्हणायचं. यानंतर बघा, तुमच्या घरात आत्ता 15 दिवस तुम्ही दररोज 12 ते 12:30 या वेळेत कावळ्याला दही भात आणि त्यावरती काळे तीळ टाकून एक घास खायला द्यायचा. त्यामुळं सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. हे जे करता त्यावेळेला तुम्ही पितृनामस्मरण करायचं. ओम श्री पितृदेवताय नमो नमः 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, अतिशय चांगलं. जेवढं तुम्ही पितृंचं नामस्मरण करा, पितृंची आठवण करा, कारण हे 15 दिवस जे आहेत हे पितृ साक्षात ह्या पृथ्वी तलावरती येतात. आपले जे कोणी आहेत ते आठवण काढतात का, ते आपल्यासाठी काय करतात का हे बघतात आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर येतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय करत असताना फक्त श्रद्धेनं करा. हे केलं तर तुमचं कर्ज किती असू दे फिटेल आणि तुमचं जे इन्कम आहे त्यामध्ये वाढ होईल, तुमच्याकडे पैसा वाढेल, अडचणी सगळ्या पैशाच्या दूर होतील. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. 15 दिवसात तुम्ही ज्या वेळेला व्हिडिओ बघाल त्यावेळेला शेअर करा, कारण कुणाला नाही कुणाला पितृंचा दोष लागलेला असेल तर हा व्हिडिओ बघून त्यांनी जर पितृंची सेवा केली तर तुम्हाला सुद्धा आशीर्वाद मिळेल. व्हिडिओला लाईक करा, <clears throat> all बटनला क्लिक करा, त्यामुळं माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. हे उपाय, सेवा, तोडगे जे आहेत ते हे केंद्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहेत. फक्त श्रद्धेनं करा आणि उपाय करत असताना सलग 21 41 दिवस 11 दिवसाच्या पुढंच करायचे असतात तर त्याचा फायदा होतो. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.